आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे महावीर जन्मोत्सव, अनाथ मुलांना कपडे वाटप व सिव्हिल हॉस्पिटलमधील उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान करून महावीर जन्मोत्सव साजरा करण्यात आला. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांनी कठोर तप करून हे पद मिळवलं. मनुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या प्रवासाचा अभ्यासक अर्थ समजून घेऊन जीवनाचा सार्थ करणाऱ्या, ईश्वरी भक्तीत खरा आनंद मानणाऱ्या, जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या व जैन धर्माची स्थापना करणाऱ्या भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्तानं आगळ्या उपक्रमासाठी आस्थाच्या टीमने केलेले प्रयत्न कौतुकास्पद आहेत. आजही समाजाकडून अस्वीकृत, अनाथ, ज्यांचे आई वडील नाही तर परिस्थितीमुळं ज्यांचा त्याग करून उदरनिर्वाहासाठी परगावी गेलेल्या अशा लहान अनाथ मुलांना त्यांची जबाबदारी अनाथ आश्रम घेतात. एकीकडे अशा लहानग्यांना नवीन कपडे देऊन छोटासा आनंद देण्याचा प्रयत्न आस्थाच्या टीमने केला, तर दुसरीकडे सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान करून साजरी केली. सोलापूरमधील विविध झोपडपट्टीमध्ये एकूण 800 गरीब लोकांना अन्नवाटप करण्यात आलं. तसेच महावीर जन्मोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नीता मंकणी, राजू हौशेट्टी, राजेश हलकुडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थितीत होते. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी आपल्या भाषणात भगवान महावीर यांचं महत्त्व सांगितलं व जिओ और जीने दो हा संदेश संपूर्ण जगाला भगवान महावीर यांनी दिला, असं नीता मंकणी मॅडम यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज महावीर जन्म कल्याणक 2423 23वी जन्म कल्याणक आहे. त्यानिमित्ताने आज छंचुरे सरांनी आपल्या सगळ्या छोट्या मुलांसाठी एकदम छान उत्तम कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सकाळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम झाला, जे ते नेहमीच करतात, आजचा नाही आहे, रोजचाच त्यांचा उपक्रम आहे. त्याचबरोबर या महावीर जयंतीच्या निमित्ताने विशेष त्यांनी मुलं आहे आणि त्याबरोबर नवीन ड्रेस वाटप पण त्यांनी केलेलं आहे. असेच ते नेहमी उत्तम उत्तम उपक्रम सतत करत असतात. निमित्ताने मी त्यांच्या सर्व कार्यक्रमाला, उपक्रमाला शुभेच्छा देते आणि त्यांचं हे कार्य असंच अखंड राहू देत ही महावीर चरणी प्रार्थना करून.
आस्था रोटी बँक यांचे सदस्य, सगळे उत्साही कार्यकर्ते यांच्यामार्फत आज लहान मुलांना एक कपडे देऊन त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचा कार्यक्रम आज केलेला आहे. तर आस्था रोटी बँक जे सदस्य, विशेष करून चंचुरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते यांचं या लहान मुलांना एक आनंद देण्याचा जो कार्यक्रम केलेला आहे तो खूपच छान आहे आणि मुलांना आनंद जो मिळतो त्याच्यामध्ये त्यांचा पण आनंद आहे. तर असे जे खूप छान छान कार्यक्रम ते सतत करत असतात. तर आमच्या संस्थेला अजून पण संस्था आहेत, त्या सर्व संस्थेला त्यांनी कपडे देऊन जे बहुमोलाचं काम केलेलं आहे, तर त्या कार्याला शुभेच्छा आणि उत्तरोत्तर असेच कार्यक्रम त्यांनी करत राहावे असे मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता या ठिकाणी श्री राजू मार्गदर्शन करणारे राजू औषधी सर, सर्व मान्यवर, या सर्वांचं मी आणि स्टेजवरील सर्व मान्यवरांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा आणली त्याबद्दल मी सर्वांचं.
अनाथ आश्रमाचे व्यवस्थापक राठोड साहेब यांनी आस्था रोटी बँकेचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. आस्थाचे छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, अविनाश मार्चला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पुष्कर पोकळे यांनी केलं.